सरकारजवळ पैसा नाही याच्यातली गोष्ट नाही आहे, पण तो काही पैसा कुठं वाटायचा हे सरकारनं पहिलेच ठरवलेलं आहे. तो शेतकऱ्याच्या बाजूनं कधी झुकणार नाही. आम्ही पाहतोय का आता सगळं मराठवाडा वाहून गेला आणि एकतीस हजाराचं पॅकेज मुख्यमंत्र्यांना जाहीर केलं. त्या एकतीस हजारामध्ये दहा हजार कोटी रुपये हे फक्त रस्त्यासाठी आहे. म्हणजे नुकसान झालं शेतकऱ्याचं आणि पॅकेज दिलं मात्र सडकीवर, तेही ठेकेदारातून कमिशन खाण्यासाठी. पाच ते सात हजार कोटी रुपये विम्यातून म्हणजे कंपनीच्या माध्यमातून भेटणार आहे, त्याची बेरीज मुख्यमंत्र्यांना एकतीस हजार कोटीच्या पॅकेजमध्ये टाकली. म्हणजे केवढी बदमाशकी आहे, कशी बनवा बनवी आहे ते पहा. एमआरजीएस एमआरजीएस मधला जे काही तरतुदी केल्या त्या आम्ही पहिल्या दहा वर्षापासून त्या सगळ्या तरतुदी आहे, वेगळं काहीच केलं नाही. फक्त तोंडातून आता सांगितलं, जी आर जुनेच आहे पण सांगितलं मात्र आता, मात्र आता अशा सगळ्या व्यवस्थेमध्ये आज आपण जर पाहिलं तर मिळून मिळून एका एकरा माग चार ते पाच हजार रुपये भेटणार. यांच्यापेक्षा कमी ताकदीचं सरकार जे पंजाबचं आहे, अडीच लाख कोटीचं बजेट आणि पन्नास हजार रुपये पर हेक्टरी दिलं. आमचं साडेसात लाख कोटीचं बजेट आम्हाला मात्र दहा हजाराच्या आत भेटलं. याच्याहून सरकारची मानसिकता हे आपण लक्षात घेतली पाहिजे. तेलंगणा कुठलंही नुकसान न होता प्रत्येक पिकामाग एका एकराला पाच हजार रुपयाचं अनुदान देतं. ऊन वारा पाऊस काही कुठलाही कारण नसताना सुद्धा जर तेलंगणाचं सरकार साडेतीन लाख कोटीच्या बजेटमध्ये आमच्या प्रत्येक शेतकऱ्याला एकरा माग पाच हजाराची जर तरतूद करत असेल तर एका हेक्टर माग पाच आणि पाच दहा पंधरा हजार रुपये देतं. आणि आमचं सरकार आम्ही सांगतोय का शेत वाहून गेल्यानंतर सुद्धा आम्ही पाच हजाराच्या वरती देत नाही. याच्याहून मुख्यमंत्र्याची मानसिकता ग्रामीण भागाला सुखी करण्याची नाही आहे. शहरं फुगले पाहिजे आणि गारी गावातला माणूस गरीब झाला पाहिजे. गावातला माणूस गरीब झाला मग कंपनीला मोफत कामगार भेटन, कमी भावाचा कामगार भेटन, श्रीमंत माणसाच्या घरची भांडी घासाची व्यवस्था होईल, जोडप्यासहित शहरात येणारी व्यवस्था वाढलेली आहे. आज जर तुम्ही पाहिलं का या कंपनीत कुठले माणसं आहे तर ते सगळे गावखेड्यातले आहे. जिथे दुष्काळ असेल, ज्या भागात अनुशेष आहे त्या सगळ्या भागातले कामगार आम्ही पाहतोय. कंपनी जात जे कोणी असेल ते सगळे शेतकऱ्याची मुलं आहे. त्याला पाच एकर आम्ही पाहतोय, पाच एकर पेरून वाहून जेवढे पैसे भेटत नाही तेवढे कंपनी ते आम्ही पाहतो त्याला तिथं समाधान आहे, पण शेती त्याला समाधान करू शकत नाही. हे आमच्या तरुणाला कळलं. मित्र, शेतीमध्ये कुठलाही दोष नाही.
ती काळी माय गुणाकारानं आम्हाला पीक देतं. एका दाण्याचे शंभर दाणे करणारा शेतकरी घाट्यातच राहू शकत नाही. शेतकऱ्याची मेहनतही कमी नाही. जे काही बेकार असतात ते दिल्ली आणि मुंबईची कलम बेकार आहे. ते आमच्यासाठी जेथपर्यंत चालणार नाही तोपर्यंत आमचं भलं होणार नाही. आणि ही लढाई बच्चू कडू म्हणून मी सांगतो आपल्या सर्वांना, अजूनही समोर जावं लागतं आणि म्हणून थोडंसं कमी याच्यात आपल्याला सगळ्यांना सांगतोय का मित्र, ही लढाई जी आहे, ज्या पद्धतीने आम्ही दिव्यांग बांधवाची लढाई लढलो, आमच्या अनाथ बांधवांची लढाई लढलो, त्याच ताकदीनं आम्ही सांगतोय जे साखर कारखानेवाले असू दे, माझ्या सोलापूर मधल्या एका मी ज्या तालुक्यामध्ये गेलो होतो ते नाव आठवत नाही, पण त्या तालुक्यातल्या गुड साखर गुड कारखाना होता आणि त्याचे पैसे गेल्या चार महिन्यापासून देत नव्हते. कापूस नियंत्रण कायदा जो एकोणीसशे शहाण्णवचा आहे तो सरळ काय म्हणतो लक्षात घ्या, का एखादा कारखानदार जर पंधरा दिवसाच्या आत पैसे देत नसल तर पंधरा दिवसानंतर पंधरा टक्क्याचा व्याज लागलं पाहिजे आणि पंधरा टक्क्याचा व्याजासहित त्यांना जर अधिक जास्त दिवस लागले तर त्याच्यावर फौजदारी चारशे वीस दाखल झाली पाहिजे, असा एकोणीसशे शहाण्णवचा कायदा आहे. पण एका कारखान्यावर ही गुन्हा दाखल होत नाही, कारण सगळे कारखाने नेत्यांचे आहे आणि ते आम्हाला लुटाले बसलेले आहे. काटा किती मारल्या जातं, एफ आर पी कशा पद्धतीनं आम्हाला पाहतोय, आमच्या आम्हाला कशी चाप देतं ते काही वेगळं सांगायची गरज नाही. मुख्यमंत्री म्हणत होते त्या दिवशी का तुम्ही जर कारखानदारांना आम्हाला पैसे दिले नाही तर जे काटा मारणारे का कारखाने आहे त्याला आम्ही रस्त्यावर आणल्याशिवाय राहणार नाही. मला मुख्यमंत्र्याची कदर वाटतं, तुम्ही साखर कारखान्यातले काटे मारता ते जरूर पहा, पण तुम्ही बजेटमध्ये आमच्या शेतकऱ्यासाठी किती काटा मारता ते पहिले पाहिलं पाहिजे, नाहीतर आम्ही सळो की पळो केल्याशिवाय राहणार नाही. हे सुद्धा या निमित्तानं मुख्यमंत्र्याला सांगायचं आहे. मित्र, अधिक दोन तीन ठिकाणी जायचं आहे. आपल्या सर्वांचं, राहुलला आणि आमच्या महाराज गेला सगळ्या कार्यकर्त्यांना, आमचा स्वामी आहे, या सगळ्यांना, तालुका प्रमुख आपला सुरेश जाधव, या सगळ्यांना विनंती करतो का इतकं काम करा, प्रचंड कामाची गरज आहे. सध्या राजकारणापेक्षा काम करणाऱ्या कार्यकर्त्याची गरज आहे. आपण अजूनही पाहतो गर्दी जमा करत म्हणून, पण त्याला खरं तर त्याच्या टाळ्या वाजवून स्वागत केलं पाहिजे का त्यानं कमी वेळामध्ये कमी ताकदीमुळे अनेक अडचणीमुळे आणि अडचणीत सुद्धा त्यानं जो प्रयत्न केला, आखरी गर्दीपेक्षा दर्दी महत्वाची आहे. काही लोक घरात बसून युद्ध पाहणारे असतात आणि कुछ लोग वहां युद्ध में जाकर लढने वाले होते हैं. आणि मग काही लोक असे असतात त्यापैकी आम्ही खऱ्या अर्थानं लढणारे सैनिक आहोत, अशा पद्धतीनं समोर यावं अशी विनंती करतो आणि इथे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कारण आम्ही जातीपातीत भांडतोय आणि म्हणूनच आम्ही पाहतोय कंपनीवाले आमच्या उरावर बसतात. त्याचं कारण आम्ही शोधलं पाहिजे आणि याच्यावरच हातोडा मारायसाठी अठ्ठावीस तारखेला आपण नागपूर घेरणार आहोत. मुख्यमंत्र्याचं गाव चारही बाजूने घेरल्याशिवाय आणि जोपर्यंत कर्जमाफी होत नाही तोपर्यंत बच्चू कडू एक पाऊल सुद्धा मागं पुढे हटणार नाही, हे सांगायला मुद्दा म्हणून तुम्हाला आलो आहे मित्र हो. आम्ही पाहतोय लढाई फार कठीण आहे आणि सध्या या महाराष्ट्रामध्ये जातीपाती धर्माच्या राजकारणामध्ये शेतकऱ्याचं आंदोलन हे टिकवणं आणि ते करणं फार कठीण आहे, कारण जातीच्या आणि धर्माच्या राजकारणात लोक गर्दी करू शकतात, पण शेतकरी म्हणून आम्ही एकत्र होऊ शकत नाही. हे आताची शोकांतिका नाही तर शरद जोशी पासून आपण पाहतोय. आणि तरी सुद्धा आपण सर्वजण हिंमत करून ही लढाई लढायची आहे. कांद्याचे भाव तेवीसशे रुपये होतं ऑगस्टमध्ये आणि आता आठशेला विकावं लागतं. नाफेड पंधराशेचे भाव जाहीर करतं. म्हणजे कांदा चार हजारावर कधी जाईन हे स्वप्नच राहीन की काय अशी अवस्था आहे. त्याचं कारण सुद्धा आमची आमची एकोपा नसल्या नसल्यामुळं ते ते सुद्धा आम्हाला भोगावं लागतं. एका इकडे प्रचंड पैसा आहे.